नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अवघ्या 100 रुपयात तुम्हाला पोटभर नाश्ता करायचा असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण आज आपण असा एका नाश्त्याच्या ठिकाणाला भेट देणार आहोत जिथे 100 रुपयात तुम्हाला पोटभर नाश्ता मिळेल. शिवाय इथले पदार्थ हे अगदी महाराष्ट्रीयन पद्धतीचे आहेत आणि चांगल्या प्रकारचे आणि चांगल्या दर्जाचे आहेत. चला तर आता हे ठिकाण कोणतं आहे ते बघूया. सुशील पोहे या नावाने हे पोहे शिवाय त्यांचे इतर पदार्थ उपलब्ध असतात. यांची खासियत म्हणजे पोहे. काहीसे आंबट गोड असे यांचे पोहे आहेत. शिवाय इथे तुम्ही गेला तर तुम्हाला पोहे अगदी गरम गरम मिळतात, कारण यांच्याकडे एकदाच पोहे बनवून ठेवत नाही. जशी गर्दी होते तसे तसे ते पोहे बनवले जातात. शिवाय यांच्याकडे मिळणारी खिचडी ही देखील लोकप्रिय आहे. अवघ्या 35 रुपयात तुम्हाला खिचडी मिळते.
आता आपण बघत आहोत उपमा. उपम्यामध्ये तुम्हाला दिसेल टॅमॅटो, त्याच्याबरोबर तुम्हाला इथे जिरं पण दिसेल आणि कढीपत्ता आहे, शिवाय डाळ आहेत. 30 रुपयात हा पुरेसा आहे. तुम्हाला हा उपमा नक्कीच आवडेल, कारण हा याच्यात थोडासा चिंचेचा अर्क टाकल्यासारखा पण वाटतोय, पण अतिशय सुंदर उपमा आहे. हा आहे सुशील पोहे यांचा शिरा. शिरा तुम्ही बघायला गेला तर हा ऑरेंज कलरचा आहे. पायनॅपल शिरा मिळतो. याच्यात काही तुम्हाला पायनॅपलचे तुकडे पण आढळतील. एक खूपच छान सुगंध याला येतो. हा शिरा त्यांच्याकडे खूपच लवकर संपतो. पोहे असतात पण शिऱ्याची मागणी जास्त असल्यामुळे शिरा लवकर संपतो. सो हे पोहे तुम्ही बघू शकता. इथे तुम्हाला दिसेल की याच्यात मुबलक प्रमाणात शेंगदाणे हे वापरले गेले. शिवाय मिरची ही बारीक केलेली आहे.
येथील पोहे उत्कृष्ट आहेच. अशाच प्रकारचे इतरही पदार्थ यांचे खूप लोकप्रिय आहे, जसे की उपमा, शिरा आणि खिचडी. पण याचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्ही सुशील पोहे इथे नक्कीच एकदा भेट दिली पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगा. शिवाय अशाच प्रकारचे दर्जेदार पदार्थ आम्ही या चॅनलद्वारे तुमच्या समोर आणणार आहोत, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.